देशातील तरुणाईतून उद्योजक तसेच कुशल मनुष्यबळ घडवण्यासाठी अनेकविध योजना, उपक्रम हाती घेण्यात आले आहे. युवकांना करिअरबाबत मार्गदर्शन व दिशा देण्यासाठी छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर हे महत्त्वाचे व्यासपीठ असल्याचे प्रतिपादन खासदार अनुप धोत्रे यांनी आज येथे केले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मुलींची सहकार्याने प्रमिलाताई ओक नाट्यगृह येथे आयोजित छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे हे बोलत होते. खासदार श्री धोत्रे म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेनुसार विविध योजना, उपक्रमांच्या माध्यमातून देशाच्या विकासाला गती मिळाली आहे. ऑटोमोबाईल इंडस्ट्री, अन्न प्रक्रिया उद्योग व विविध क्षेत्रातील उद्योग व्यवसाय विकसित होत आहेत. विद्यार्थी व युवकातून कुशल मनुष्यबळ घडवण्यासाठी कौशल्य विकास विभागाकडून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांसाठी विद्यावेतनासह प्रशिक्षण तसेच विविध कर्ज हमी योजनांची अंमलबजावणी होत आहे. विद्यार्थ्यांनी याबाबत मार्गदर्शन मिळवून करिअरला दिशा द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी, ITI प्रशिक्षणाचे महत्त्व तसेच ITI प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर रोजगार, स्वयंरोजगाराच्या विविध संधी, पदवी, पदविकेनंतर पुढील शिक्षण, रोजगार, उद्योजकता, परदेशातील शिक्षणाच्या संधी, व्यक्तिमत्व विकास याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शेकडो विद्यार्थी उपस्थित होते.